Praise the Lord. प्रभू येशू ख्रिस्ताच्या पवित्र प्रेम महान नावामध्ये आजच्या या संदेशामध्ये मी आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करीतो. प्रियानो, या दिवसामध्ये परमेश्वर तुम्हाबरोबर त्याच्या शास्त्रातल्या गुज गोष्टी प्रगट करत आहे. आणि जो परमेश्वर प्रियानो त्याचं शास्त्र ते आम्हाला त्यानं यासाठीच दिलेलं आहे की हे शास्त्र आम्ही समजून घ्यावं, कारण हे पवित्र शास्त्र देवाच्या आत्म्यानं प्रेरित झालेल्या देवाच्या प्रियजनाने हा देवाचा दिलेला आम्हाला निरोप आहे. आणि या संपूर्ण पवित्र शास्त्रामध्ये जे अध्याय, जी वचनं आहेत ते प्रियानो तुमच्या आणि माझ्यासाठी आहेत. आज विशेष करून या पवित्र शास्त्रातून प्रियानो यशयाच्या पुस्तकामध्ये असणारी जी भविष्यवाणी आहे की परमेश्वरानं प्रभू येशू ख्रिस्त हा जगाला मुक्तिदाता, तारणारा देव असा आपला पुत्र देण्या अगोदर 2000 वर्षापूर्वी परमेश्वराने ही भविष्यवाणी यशयाला कळवली होती. आणि म्हणून प्रियजनानो, परमेश्वर आपल्या गुज आणि गहन गोष्टी आपल्याला कळवतो. आणि जेव्हा आम्ही त्या ऐकून विश्वास धरितो तेव्हा परमेश्वर त्याच्या अद्भुत गोष्टीद्वारे आमच्या जीवनामध्ये संजीवन आणतो. पवित्र शास्त्रामधून यशयाचं पुस्तक आणि 7वा अध्याय आणि 14 वचन आजच्या मननासाठी आपण घेऊया. यशया 7:14, यास्तव प्रभू स्वतः तुम्हा चिन्ह देत आहे. पहा, कुमारी गर्भवती होऊन पुत्र प्रसवेल व त्याचे नाव इम्मानुएल, आमच्या सानिध्य देव असे ठेवेल. Praise the Lord. प्रियानो, आज विशेष करून ज्या परमेश्वरानं या भूतलावरील प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक कुटुंबाला, प्रत्येक राज्य, देश या सर्वांना परमेश्वरानं एक अद्भुत महान गोष्ट यशयाच्याद्वारे कळवली आहे. आणि या ठिकाणी परमेश्वर जो निरोप देत आहे त्यामध्ये एक आनंदाची बातमी आहे, ती ही की परमेश्वर म्हणतो, मी तुम्हाला एक चिन्ह देत आहे.
ते काय आहे? तर पहा, कुमारी गर्भवती होऊन पुत्र प्रसवेल, त्याचं नाव इम्मानुएल, आमच्या सानिध्य देव असे ठेवेल. प्रियानो, प्रत्येकाला वाटतं की परमेश्वर माझ्याबरोबर असावा. प्रत्येकाची इच्छा आहे की देवानं मला सोडू नये, देवानं मला सांभाळावं, सुरक्षित ठेवावं, सहाय्य करावं, माझ्या हाताला यश द्यावं, माझ्या कुटुंबाचा सांभाळ करावा. होय प्रियानो, आम्हाला ठाऊक आहे की पवित्र शास्त्रामध्ये उत्पत्तीच्या पुस्तकामध्ये की जो परमेश्वर आहे प्रियानो, आम्हाला पाहायला मिळतं की तो ज्या मनुष्याला परमेश्वरानं आपल्या प्रतिरूपाचं आणि आपल्याशी सदृश्य बनवलं. उत्पत्ती 1:26 मध्ये वचन सांगतं, मग देव बोलला, आपल्या प्रतिरूपाचा व आपल्याशी सदृश्य असा मानव आपण करू. प्रियानो, परमेश्वरानं पहिला मानव आपल्याशी सदृश आणि आपल्या प्रतिरूपाचा केला. एवढंच नाही तर त्यानं परमेश्वरानं त्याला त्याची फासळी काढून जी हवा दिली ती त्याची सहकारीण. आणि आदामाने जेव्हा ती देवानं बनवलेली हवा त्याच्याकडे आणली तेव्हा तो म्हणतो, हे माझ्या हाडातलं हाड आणि मांसातलं मांस आहे. कारण परमेश्वरानं मनुष्य निर्माण केला आणि परमेश्वरानं मनुष्यासाठी सहकारी हवा त्याला दिली, कुटुंब उत्पन्न केलं. आज मला सांगू द्या, परमेश्वर तुमचा निर्माण करताय, परमेश्वर या सृष्टीचा उत्पन्न करता आहे. त्यानं तुम्हाला त्याच्या प्रतिरूपाचं बनवलं आहे, तुम्ही त्याच्याशी सदृश्य आहात. एवढंच नाही, तुम्ही ज्या कुटुंबात आहात तुमचं कुटुंब परमेश्वरानं निर्माण केलेलं आहे. आणि या कुटुंबामध्ये आम्हाला पाहायला मिळतं की परमेश्वर या कुटुंबाला आपलं सानिध्य, आपली सहभागिता देत होता. उत्पत्तीच्या पुस्तकामध्ये 2 अध्याय 10व्या वचनात लिहिलं आहे, तो म्हणाला, मी बागेत, 8वं वचन, क्षमा करा, उत्पत्तीचं पुस्तक 3 अध्याय आणि 8वं वचन. यानंतर शेळोप्याचा वारा सुटला असता परमेश्वर देव बागेत फिरत होता, त्याचा शब्द त्यास ऐकू आला. तेव्हा परमेश्वर देवाच्या दृष्टीस पडू नये म्हणून आदाम व त्याची स्त्री ही बागेतील झाडांच्या आड लपली. परमेश्वर देवाने आदामास हाक मारून म्हटले, तू कोठे आहेस? तो म्हणाला, मी बागेत तुझा शब्द ऐकला तेव्हा मी नग्न आहे म्हणून भिवून लपलो. प्रियानो, परमेश्वर जो निर्माण करता, परमेश्वर जो उत्पन्न करता तो मनुष्याला, तो कुटुंबाला आपली उपस्थिती देणारा, तो मनुष्याला पाहणारा, मनुष्याबरोबर बोलणारा, मनुष्याच्या संगती राहणारा असा देव आहे. परंतु आम्हाला पाहायला मिळतं की मनुष्यानं पाप केलं आणि पापामुळे मनुष्य देवाच्या सानिध्यापासून दूर गेला. तो झाडाच्या आडाला लपलेला आहे. प्रियानो, म्हणूनच आम्हाला पाहायला मिळतं की परमेश्वरानं यशयाच्या पुस्तकात जे या जगाला पुन्हा एक वार आनंदाचा निरोप जो पाठवलेला आहे तो हा आहे की प्रभू स्वतः तुम्हाला चिन्ह देत आहे की पहा, कुमारी गर्भवती होईल आणि पुत्र प्रसवेल, त्याचं नाव इम्मानुएल, आमच्या सान्निध्य देव. ज्या परमेश्वराच्या सानिध्यामध्ये राहणारा हे कुटुंब परमेश्वराच्या आज्ञेचं भंग केल्यामुळं, सैतानाचं ऐकल्यामुळं ते परमेश्वराच्या सानिध्यापासून दूर गेलेलं आहे, परमेश्वराच्या उपस्थितीपासून दूर गेलेलं आहे. पुष्कळदा मनुष्य प्रियानो पाप करतो आणि पापामुळं मनुष्य देवापासून दूर जातो. अनेक चुकीच्या जगातल्या गोष्टी मनुष्य करत आहे आणि मग तो घाबरतो, निराश होतो आणि अशा वेळेला ते त्याच्या हातून घडलेलं ते कृत्य त्या व्यक्तीला, त्या कुटुंबाला देवापासून दूर ठेवतं. आज मी देवाचा सेवक तुम्हाला पुन्हा एक वार सांगत आहे आनंदाची बातमी की जे पहिलं कुटुंब परमेश्वराच्या उपस्थितीपासून, सान्निध्यापासून दूर गेलं, परंतु पुन्हा एक वार परमेश्वरानं यशयाच्या द्वारे या जगाला एक आनंदाची बातमी दिलेली आहे की पहा, तुम्हास मी एक नवीन चिन्ह देत आहे की कुमारी गर्भवती होईल आणि पुत्र प्रसवेल, त्याला इम्मानुएल म्हणतील. म्हणजे परमेश्वराची पुन्हा एक वार योजना या जगासाठी होती की मनुष्याच्या सानिध्यात राहणारा देव. आणि ही भविष्यवाणी यशयाच्याद्वारे 7:14 मध्ये आम्हाला पाहायला मिळते. प्रियानो, देव बोलतो ते करतो. आणि 2000 वर्षानंतर आम्हाला पाहायला मिळतं लूक शुभवर्तमान याचा तिसरा अध्याय, लूक शुभवर्तमान याचा तिसरा अध्याय, क्षमा करा, पहिला अध्याय प्रथम आपण वाचू. नंतर 6व्या महिन्यात देवाने गालिलातील नाझरेत नामे नगरास एका कुमारीकडे गब्रिएल देवदूताला पाठवले. ती दाविदाच्या घराण्यातील योसेफ नामे पुरुषाला वागदत होती. त्या कुमारीचे नाव मरिया होते. तेव्हा देवदूत आत तिचकडे येऊन म्हणाला, हे कृपा पावलेले कल्याण, प्रभू तुझबरोबर असो.
ती त्या बोलण्याने फार घाबरली आणि अभिवंदन काय असेल असा विचार करू लागली. देवदूतांनी तिला म्हटले, मरिये, भिवू नको, कारण देवाची कृपा तुझवर झाली आहे. पहा, तू गरोदर होशील, पुत्र प्रसवशील, त्याचं नाव येशू ठेव. तो थोर होईल, त्याला परात्पराचा पुत्र म्हणतील आणि प्रभुदेव त्याला त्याचा बाप दावीद याचे राजासन देईल. तो याकोबाच्या घराण्यावर युगानुयुग राज्य करेल व त्याच्या राज्याचा अंत होणार नाही. परमेश्वराने यशयाला जी बातमी कळवली होती, जी भविष्यवाणी झालेली होती, ती आम्हाला पाहायला मिळतं या लूक शुभवर्तमान पहिला अध्याय आणि 26 ते पासूनच्या वचना पुढच्या वचनात आम्हाला पाहायला मिळतं की परमेश्वराने आपला देवदूत पाठवलेला आहे मरियेकडं, जी कुमारी आहे, योसेफ नामी पुरुषाला वागदत आहे, तिचकडे देवदूत आत येऊन तिला तो काय म्हणत आहे, हे कुमारी मरिये, भिवू नको, देवाची कृपा तुझवर झाली आहे, तू गरोदर होशील, पुत्र प्रसवशील, त्याचं नाव येशू ठेव. माझ्या प्रियानो, पवित्र शास्त्रामध्ये मत्तय कृषवर्तमानामध्ये आम्हाला पाहायला मिळतं. मत्तय कृषवर्तमानाचा पहिला अध्याय आणि 21व्या वचनात येशू ख्रिस्ताचा जन्म या प्रकारे झाला. त्याच्या आई मरियाचे योसेफास वाग्दान झाल्यावर त्यांचा सहवास होण्यापूर्वी ती पवित्र आत्म्यापासून गरोदर झाली असे दिसण्यात आली. तिचा नवरा योसेफ धार्मिक असून तिचा उघड अपमान करावयाची त्याची इच्छा नसल्यामुळे तिला गुप्तपणे सोडण्याचा त्याने निश्चय केला. तो त्या गोष्टींच्या विचारात आहे तो पहा, प्रभूच्या दूताने त्याला स्वप्नात दर्शन देऊन म्हटले, योसेफा, दाविदाच्या पुत्रा, तू आपली स्त्री मरियाचा स्वीकार करायला भिवू नको, कारण तिच्या ठाई जो गर्भ आहे तो पवित्र आत्म्यापासून आहे. ती पुत्र प्रसवेल आणि तू त्याचे नाव येशू ठेव, कारण तोच आपल्या लोकास त्यांच्या पापापासून तारील. हे सर्व यासाठी झाले की प्रभूने संदेशाच्याद्वारे जे सांगितले होते ते पूर्ण व्हावे. ते असे की पहा, कुमारी गर्भवती होऊन पुत्र प्रसवेल व त्याला इम्मान्युएल म्हणतील. या नावाचा अर्थ आम्हाबरोबर देव असा आहे. तेव्हा झोपेत उठल्यावर योसेफाने त्याला प्रभूच्या दूताने आज्ञा दिल्याप्रमाणे केले. त्याने आपल्या स्त्रीचा स्वीकार केला, तरी ती पुत्र प्रसवे तोपर्यंत त्याची व तिची ओळख झाली नव्हती. त्याने त्याचे नाव येशू ठेवले. Praise the Lord. परमेश्वर प्रियानो आपल्या सेवक आणि संदेष्ट्याला कळवल्याशिवाय काय करत नाही. या ठिकाणी 2000 वर्षानंतर आम्हाला पाहायला मिळतं पवित्र शास्त्र नव्या करारामध्ये, हे शुभवर्तमानामध्ये मत्तय, मार्क, लूक, योहानमध्ये लिहिलेलं आहे की योसेफ आणि मरिया यांचं मागणी झाली होती. आणि अशा वेळेला जी कुमारी मरिया होती तिला देवदूत आत येऊन म्हणतो, प्रभूची कृपा तुझवर झालेली आहे, तू गरोदर होशील, पुत्र प्रसवशील, त्याचं नाव येशू ठेव, तो थोर होईल.
तो दाविदाच्या सिंहासनावर बसून राज्य करेल, त्याच्या राज्याचा अंत होणार नाही, तो याकोबाच्या राज्याचा अंत होणार नाही. परंतु त्याच वेळेला प्रियानो, परमेश्वरानं योसेफाला देखील स्वप्नात दर्शन देऊन सांगितलं. कारण का योसेफ या वाग्दत्त झालेल्या मरियेला सोडण्याचा त्यानं निश्चय केला होता. आणि अशा वेळेला त्याला स्वप्नात दर्शन देऊन परमेश्वर म्हणतो, योसेफा दाविदाच्या पुत्रा, जी स्त्री मरिया तुला वाग्दत्त झालेली आहे तिचा स्वीकार करायला तू भिवू नको, कारण तिच्याठाई जो गर्भ आहे तो पवित्र आत्म्यापासून आहे. आणि त्याला प्रभू जुन्या करारातील यशयाचं जी भविष्यवाणी परमेश्वरची त्याची आठवण करून देतो 23व्या वचनात की पहा, कुमारी गर्भवती होऊन पुत्र प्रसवेल, त्याला इम्मानुएल म्हणतील. या नावाचा अर्थ आम्हाबरोबर देव असा आहे. प्रियांनो, आज मला या पवित्र शास्त्रातून हा संदेशाच्याद्वारे तुम्हाला सांगायचा आहे की आपला परमेश्वर हा व्यक्तीकडं, कुटुंबाकडं आणि या जगाकडं पाहून कार्य करणारा देव आहे. परमेश्वरानं पाहिलं की मनुष्य देवाच्या उपस्थितीसाठी भुकेलेला आहे, मनुष्याला देवाचं सान्निध्य हवं आहे, मनुष्याला देवाकडून अभिषेक आशीर्वाद हवा आहे. स्वतः स्वर्ग सोडून पृथ्वीवर मानवरूप धारण करून आला. येशू ख्रिस्त हा इम्मानुएल म्हणजे आमच्या सानिध्य राहणारा देव आहे. आणि परमेश्वरानं मानवाची गरज, इच्छा ओळखून आपल्या पुत्राला राखून स्वर्गात न ठेवता तुमच्या आणि माझ्याकरता पाठवलेला आहे. काय आज तुम्हाला परमेश्वराचं सानिध्य हवं आहे? तुम्हाला परमेश्वराची उपस्थिती हवी आहे? परमेश्वरानं तुमच्या जीवनामध्ये कार्य करावं असं तुम्हाला वाटतं? आनंदाची गोष्ट ही आहे, मरियेनं देवाचं अभिवचन स्वीकारलं. ती म्हणते तुझ्या इच्छेप्रमाणे हो, तुझ्या वचनाप्रमाणे हो. आणि प्रियानो, पवित्र आत्मा तिच्यावर उतरून आला, देवाचं सामर्थ्य तिच्यामध्ये प्रगट झालं आणि बायबल सांगतं शब्द देही झाला. माझ्या प्रियानो, येशू ख्रिस्ताचा जन्म प्रियानो या भूतलावर यासाठी झाला की प्रियानो तो स्वतः म्हणतो, पहा मी पाप्यांना तारावयास, हरवल्यांना शोधावयास, आंधळ्यांची नेत्र उघडावयास, कुष्ठ्या शुद्ध करावयास मी आलो आहे. प्रियानो, येशू ख्रिस्त या जगामध्ये मनुष्यासोबत राहणारा देव, इम्मानुएल, आम्हा बरोबर तुम्हा बरोबर राहणारा असा हा देव आहे. तो एका जाती धर्माचा, एका राष्ट्राचा देव नाही आहे. आनंदाची गोष्ट आहे की परमेश्वराने यशयाला जी भविष्यवाणी दिली होती, जे चिन्ह दिलं होतं की पहा कुमारी गर्भवती होऊन पुत्र प्रसवेल, त्याला इम्मानुएल या नावाचा अर्थ आमच्या सानिध्य देव, मनुष्याच्या सोबत राहणारा देव.
आणि परमेश्वरानं 2000 वर्षानंतर आपलं वचन मरियेकडे पाठवलं. देवदूत वचन घेऊन आले, देवदूत देवाची कृपा घेऊन आले आणि तो शब्द मरियेनं स्वीकारला, ते वचन स्वीकारलं. आम्ही जेव्हा देवाचं वचन स्वीकारतो, शास्त्र सांगतं योहान 1:12 मध्ये, जितक्यानी त्याचा स्वीकार केला तितक्याच म्हणजे त्याच्या नामावर विश्वास ठेवणाऱ्यास त्याने आपली मुले होण्याचा अधिकार दिला. याकोबाच्या पत्रात लिहिलेलं आहे पहिला अध्याय 17 वचनात की तुमचा त्याच्या इच्छेने त्याने आपल्या सत्य वचनाने आपल्यास जन्म दिला आहे, यासाठी की तुम्ही जसं काय सृष्ट वस्तूतील प्रथम फळ व्हावं. प्रियानो, येशू ख्रिस्त हा इम्मानुएल आहे. तो आमच्या सान्निध्य राहण्यासाठी, तो आम्हाला संरक्षण देण्यासाठी, तो आम्हाला मोक्षप्राप्ती, पापक्षमा, तारण, जीवन, सार्वकालिक जीवन देण्यासाठी आलेला तो इम्मानुएल देव आहे. परमेश्वराने जे अभिवचन दिलं होतं, जी भविष्यवाणी यशयाच्याद्वारे कळवली होती, ती नव्या करारामध्ये 2000 वर्षानंतर आपलं वचन पाठवून, आपली कृपा पाठवून, आपला देवदूत पाठवून, आपला पवित्र आत्मा पाठवून पूर्ण केलेले आहे. आज आमची जबाबदारी काय आहे की जसं मरियेनं ते वचन स्वीकारलं आणि ती म्हणते तुझ्या वचनाप्रमाणे हो, तुझ्या इच्छेप्रमाणे हो. काय आज तुम्हाला परमेश्वराचं सान्निध्य हवं आहे? परमेश्वरानं तुमच्यामध्ये वस्ती करावी, परमेश्वरानं तुम्हाला सहाय्य करावं, परमेश्वरानं तुमच्या गरजा ओळखून पूर्ण कराव्या, तुमची इच्छा आहे. आनंदाची बातमी ही आहे की आम्ही म्हटलं पाहिजे की परमेश्वरा तुझ्या इच्छेप्रमाणे हो, तुझ्या वचनाप्रमाणे हो, हे पवित्र आत्मा तू कार्य कर. माझ्या प्रियानो, येशू ख्रिस्त या जगामध्ये इम्मानुएल बनून आला. यशयानं प्रियानो या इम्मानुएल परमेश्वराच्या बाबत अद्भुत गोष्टी यशयाच्या पुस्तकात पहिल्या अध्यायापासून 66 अध्यायापर्यंत त्या प्रभू येशू ख्रिस्ताचं इम्मानुएलचं जे कार्य होणार आहे जगात ते लिहून ठेवलेलं आहे आणि ते घडलं. पहिल्या अध्यायामध्ये 18 वचनामध्ये लिहिलेलं आहे, पहा तुमची लाकेसारखी लाल पातके मी धुवून पांढरी शुभ्र बर्फासारखी करतो. ती किरमिजासारखी तांबडी असतील तर ती लोकरीसारखी बनतील. आणि आम्हाला नव्या करारात पाहायला मिळतं, वधस्तंभावर येशू ख्रिस्ताने रक्त सांडलं आणि त्या रक्तामध्ये प्रियानो पापक्षमेचा अधिकार आणि सामर्थ्य आहे. म्हणून शास्त्रात योहानाच्या पत्रात लिहिलेलं आहे, येशू ख्रिस्ताचं रक्त आम्हाला सर्व पापापासून शुद्ध करतं.
मला सांगू द्या, येशू ख्रिस्त इम्मानुएल बनून मनुष्यामध्ये वस्ती करण्यास आला. कशासाठी? की पहिली गोष्ट की यशयाच्या पुस्तकात लिहिलं की तो पापांची क्षमा करण्यासाठी आला. दुसरी गोष्ट यशया 25:8 मध्ये म्हणतो, देवाचं वचन सांगतो, तो मृत्यू कायमचा नाहीसा करतो. प्रभू परमेश्वर प्रत्येकाच्या मुखावरील अश्रू पुसून टाकतो. जो मृत्यू आदामाच्या द्वारे या जगामध्ये आला प्रियानो, तो मृत्यू नाहीसा करण्यासाठी येशू ख्रिस्त या जगामध्ये आला. आज मरणाच्या भयानं, आजाराच्या भयानं लोक अश्रू गाळत आहेत. पण आज आनंदाची बातमी तुम्हासाठी आहे. यशया 25:8 मध्ये 2000 वर्षापूर्वी परमेश्वर दिलेला अभिवचन आहे यशया 25:8 मध्ये की तो परमेश्वर मृत्यू कायमचा नाहीसा करतो. प्रभू परमेश्वर तुमच्या मुखावरील सर्व अश्रू पुसून टाकतो. बायबल सांगतं प्रियानो, येशू ख्रिस्तानं तुमचं आणि माझं पाप त्या वधस्तंभावर वाहून नेलं. त्याला बसलेल्या मारांच्या वळानं आम्हाला आरोग्य मिळालेलं आहे. त्यानं सांडलेल्या रक्तानं आम्हाला पापांची क्षमा झालेली आहे. त्यानं प्रियानो मरणावर विजय मिळवला आणि तो तिसऱ्या दिवशी उठलेला आहे. काळजी करू नका, येशू इम्मानुएल आहे. तो तुमच्या आणि माझ्या सानिध्यात राहणारा देव आहे. तो पापांची क्षमा करणारा देव, तो आमच्यातून मृत्यू काढून टाकणारा देव. एवढंच नाही, यशया 22:22 मध्ये लिहिलेलं आहे, परमेश्वर म्हणतो, मी दाविदाच्या घराण्याची किल्ली तुला देतो. परमेश्वर म्हणतो, मी तुझ्या पुढे जे दार उघडतो ते कुणाच्यानं बंद करवणार नाही. प्रियानो, परमेश्वर जेव्हा तुमच्यासाठी आशीर्वादाचं दार, आरोग्याचं दार, शांतीचं दार, जीवनाचं दार आणि सार्वकालिक जीवनाचं दार उघडतो तेव्हा कोणी ते बंद करू शकत नाही. परंतु परमेश्वर म्हणतो, मी जर काही गोष्टी बंद केल्या तर कोणाच्यानं उघडवत नाही. आज आनंदाची बातमी ही आहे की परमेश्वरानं स्वर्गाचं दार आमच्यासाठी उघडलेले आहे, यासाठी की आम्हाला तारण प्राप्त व्हावं, आम्हाला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावं, म्हणून त्याने आपला पुत्र इम्मानुएल येशू आम्हावर राहणारा देव आम्हाला दिलेला आहे. कारण शास्त्रात लिहिलेलं आहे की तोच आपल्या प्रियजनास पापांपासून तारेल. या आपण त्या इम्मानुएल, आपल्या सानिध्यात राहणारा, आम्हाला पापांची क्षमा करणारा, व्याधीमुक्त करणारा, आपले मृत्यूमधून वाचवणारा, नाहीसा मृत्यू करणारा असा देव इम्मानुएल आम्हाला प्राप्त झालेला आहे. कारण ज्या परमेश्वरानं यशयाच्या द्वारे या जगाला अभिवचन दिलं, जी चिन्ह दिलं की पहा कुमारी गर्भवती होईल, पुत्र प्रसवेल, त्याला इम्मान्युएल या नावाचा अर्थ आमच्या सानिध्य देव. त्या परमेश्वरानं ते अभिवचन नव्या करारात आम्हाला पाहायला मिळतं, पूर्ण झालं आणि तो प्रभू येशू मरियेच्या पोटी जन्मास आला. योसेफानं त्याचा स्वीकार केलेला आहे, मरियेचा स्वीकार केला आणि पुत्राला नाव दिलं इम्मान्युएल. या नावाचा अर्थ आमच्या सानिध्य देव. आज तो तुमच्या सानिध्यात राहण्यासाठी, तो तुम्हाला संरक्षण देण्यासाठी, तो तुम्हाला पापांची क्षमा करण्यासाठी, तो तुम्हाला तारण देण्यासाठी आणि सार्वकालिक जीवनात आमचा प्रवेश व्हावा यासाठी आज तो तयार आहे. आज तुमची जर इच्छा असेल की पापांची क्षमा मिळावी, तुमचा नवा जन्म व्हावा, त्याच्या कृपेनं तारण व्हावं, तर प्रियानो, ज्या मरियेनं ती वाणी स्वीकारली आणि ती म्हणते तुझ्या वचनाप्रमाणे हो, तुझ्या इच्छेप्रमाणे हो. प्रियजनानो, जेव्हा परमेश्वराचं वचन तुम्हाकडे येतं तेव्हा ते वचन देवाचा मानना, देवाचं जीवनी वचन म्हणून स्वीकारा. येशू इम्मानुएल बनून तुमच्यामध्ये राहील, कारण प्रभू येशूने स्वतः म्हटलेलं आहे, ज्याच्या जो माझ्या आज्ञा आहेत आणि जो त्या पाळतो तो माझ्यावर प्रेम करीतो. माझा पिता त्याच्यावर प्रेम करेल, मीही प्रेम करेन आणि आम्ही येऊन त्याचकडे वस्ती करू. Praise the Lord. येशू ख्रिस्त तुमच्यामध्ये, तुमच्या परिवारामध्ये तो निवास करण्यासाठी तयार आहे. पण आमची जबाबदारी आहे त्याचं वचन ऐकून, त्याची आज्ञा पाळून, त्याच्यावर प्रेम करून आम्ही त्याला आमच्या जीवनामध्ये निमंत्रण दिलं पाहिजे. प्रियानो, येशू ख्रिस्तानं ज्या ज्या घरात प्रवेश केला त्या घराला तारण प्राप्त झालं. तो जक्कयाला म्हणाला, जक्कया खाली उतर, आज मला तुझ्या घरी यायचं आहे. जक्कयाला आनंद झाला. जक्कयाने येशूचं स्वागत केलं आणि प्रभू येशूच्या उपस्थितीमध्ये जक्कयानं पश्चाताप केला, भग्न झाला. बायबल सांगतं, भग्न हृदयाच्या सानिध्यात राहणारा परमेश्वर आहे. जेव्हा जक्कयानं पश्चाताप केला, देवाचा आदर केला, तेव्हा येशू ख्रिस्त म्हणतो, आज या घराला तारण प्राप्त झालेलं आहे. आज तोच येशू तारणारा, तुमच्या सान्निध्यात राहणारा, तुम्हाला जीवन देणारा आणि सार्वकालिक जीवनामध्ये तुम्हाला आणि मला नेणारा देव तुमची वाट पाहत आहे. या त्या इम्मानुएलला आपण म्हणूया की तू माझ्या सान्निध्यात राहा. देवबाप करो हा संदेश तुम्हासाठी आशीर्वादित करो. आपण प्रार्थना करूया. सर्व समर्थ सेनाधीश परमेश्वरा, स्वर्गीय पित्या येशूच्या प्रिय नावामध्ये आम्ही तुझा आभार मानितो. आजचा हा मोलाचा संदेश या प्रियजनाने ऐकलेला आहे की परमेश्वर या जगाला तू चिन्ह दिलंस की पहा, कुमारी गर्भवती होऊन पुत्र प्रसवेल, त्याला इम्मानुएल आमच्या सानिध्य देव असं म्हणतील. आणि स्वर्गीय परमेश्वरा, 2000 वर्षानंतर तुझं अभिवचन, तुझी वाणी तू आपल्या देवदूताद्वारे मरियेकडे पाठवलीस. मरियानं ती स्वीकारली आणि ती म्हणते तुझ्या वचनाप्रमाणे हो. आणि परमेश्वर, आम्ही धन्यवाद देतो की तिच्या ठाई जगाचा तारणारा जन्मास आला. आज ज्या प्रियजनाने वचन ऐकलं आहे, दया प्रभू येशू त्यांच्यावर दया कर. तुझ्या या वचनानं ते शुद्ध होऊ देत, तुझ्या कृपेने त्यांचं तारण होऊ दे, तुझ्या सत्य वचनाने यांना नवा जन्म दे प्रभू. आणि माझ्या येशू, तू जो इम्मानुएल देव आहेस, तू आमचं सहाय्य करणारा, तू आम्हाला संरक्षण देणारा, तू तारण करणारा आणि आमच्यामध्ये राहणारा देव, या प्रत्येकामध्ये वस्ती कर प्रभू. आणि त्यांच्या जीवनामध्ये परमेश्वरा अद्भुत गोष्टी घडवू देत. उद्योगाला, नोकरीला, त्यांच्या कामाधंद्याला यश दे माझ्या देवा. प्रत्येकाच्या परमेश्वर जीवनामध्ये येशू तुझा प्रवेश होऊ दे आणि तुझं गौरव त्यांच्या जीवनाद्वारे होऊ दे. येशूच्या नावाने मागतो, आमेन, आमेन. देवबाप तुम्हाला आशीर्वादित करो. Praise the Lord.